मंडळी, तुम्ही शिककाईचं झाड बघितलंय का किंवा शिकेकाई कशी असते हे बघितले का? चला, आज मी तुम्हाला शिककाईचं झाड आणि शिकेकाई कशी असते ही थोडक्यात दाखवणार आहे. आता हे छोटंसं झाड आहे आणि याला शिकेकाई आलेली आहे आणि याला एकदम बारीक टोकदार काटे असतात आणि पाने याची हलकीशी बारीक असतात. हे बघा, आपली जी जुनी माणसं होती त्या जुन्या माणसांना ह्या ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्या गोष्टी माहीत होत्या. पण आता काय झालेलं आहे, नवीन पिढी ही मोबाईलमध्ये गुंतलेली आहे, त्याच्यामुळे जुन्या गोष्टी माहीत नाहीत. पण आताच्या नवीन पिढीनं या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. आता ही शिकेकाई जे भरपूर प्रमाणात शॅम्पू बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या शिकाकाईचा वापर करतात आणि वेगवेगळे शिकेकाई शॅम्पू म्हणून ते विक्री केले जातात आणि ते शिकेकाई शॅम्पू आपण खरेदी करतो. पण जे नॅचरल आहे, जे ओरिजिनल आहे ते इथं आहे. आता ही शिकेकाई काय करायची आहे, आपल्याला गरम पाण्यामध्ये शिजवायची आहे आणि त्याचं जे पाणी उकळून निघेल ते पाणी आपल्या केसांना लावायचं आहे. शॅम्पूपेक्षा स्वच्छ केस निघतात. आम्ही लहान असताना आई आमच्या केसांना सतत लावायची. आज जाता जाता सहज दिसली म्हणून म्हटलं तुमच्याशी ही माहिती शेअर करावी.